Marathi Cinema हा केवळ कथा आणि अभिनयासाठीच प्रसिद्ध नाही, तर काही चित्रपटांनी बॉक्स ऑफिसवर मोठी कमाई देखील केली आहे. चला तर पाहूया टॉप दहा ब्लॉकबस्टर मराठी चित्रपट जे कमाई आणि लोकप्रियतेच्या बाबतीत आघाडीवर आहेत. नंबर दहा, सैराट. मराठीतला सर्वात मोठा ब्लॉकबस्टर चित्रपट नागराज मंजुळे दिग्दर्शित सैराटने बॉक्स ऑफिसचे सर्व रेकॉर्ड्स मोडले. आर्ची आणि परशाची प्रेमकहाणी आजही लोकांच्या मनात घर करून आहे. शंभर कोटीहून अधिक कमाई करणारा पहिला मराठी चित्रपट ठरला. अतुल कुलकर्णी यांच्या अभिनयाने सजलेला नटरंग हा कलात्मकतेसह व्यावसायिक यश मिळवणारा चित्रपट ठरला. लोककलेवर आधारित या सिनेमाने अनेक पुरस्कारही जिंकले. नंबर आठ, Duniyadari. सुहास शिरवळकर यांच्या कादंबरीवर आधारित हा चित्रपट प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतला. झी मराठीच्या प्रोडक्शन अंतर्गत आलेला हा सिनेमा तीस कोटींच्या वर कमाई करून सुपरहिट ठरला. नंबर सात, लय भारी. रितेश देशमुखचा पहिला Marathi Cinema. दमदार ॲक्शन आणि संवादासाठी प्रसिद्ध झालेल्या या सिनेमाने मराठी चित्रपटसृष्टीत नवा ट्रेंड सेट केला. नंबर सहा, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय. मराठी अस्मितेचा जागर करणारा चित्रपट. महेश मांजरेकर यांचा जबरदस्त अभिनय आणि शिवाजी महाराजांचा प्रेरणादायी संदेश यामुळे या सिनेमाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. नंबर पाच, टाइमपास. प्रेम आणि मनोरंजनाची जबरदस्त मेजवानी. दगडू आणि प्राजक्ताची ही फ्रेश लव्ह स्टोरी प्रेक्षकांना इतकी भावली की टाइमपास टू देखील सुपरहिट झाला. नंबर चार, Katyar Kaljat Ghusali. संगीत आणि अभिनयाचा मिलाफ असलेला हा चित्रपट म्युझिकल ब्लॉकबस्टर ठरला. सचिन पिळगावकर, सुबोध भावे आणि शंकर महादेवन यांच्या अभिनयाने तो आणखी खास झाला. नंबर तीन, फँड्री. नागराज मंजुळेचा आणखी एक उत्कृष्ट चित्रपट. सामाजिक संदेश आणि उत्तम कथानक असलेल्या फँड्रीने राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरही नाव कमावले. नंबर दोन, देऊळ. नाना पाटेकर यांच्या दमदार अभिनयाने आणि राजकुमार हिरानीसारख्या कथामांडणीने सजलेला देऊळ हा सामाजिक चित्रपट लोकांनी डोक्यावर घेतला. नंबर एक, झुंड. समाजातील वंचित मुलांना एकत्र आणून फुटबॉल टीम तयार करणाऱ्या कोचची ही कथा. रिअल लाईफ स्टोरीवर आधारित या चित्रपटाने प्रेक्षकांची मने जिंकली. तर यापैकी तुमचा आवडता चित्रपट कोणता? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, मराठी चित्रपटसृष्टीबद्दल आणखी मनोरंजक माहिती मिळवण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.